आंतरराष्ट्रीय वसुंधरा दिनाचं औचित्य साधून निसर्गमित्र परिवाराच्या वतीनं अंध विद्यार्थ्यांसाठी सकस चारा निर्मिती आणि कागदी पिशव्या तयार करण्याची कार्यशाळा झाली. या कार्यशाळेत अंध विद्यार्थ्यांनी 200 बियांचं रोपण केलं, तसंच प्लास्टिक पिशव्यांचा वापर कमी करण्यासाठी कागदी पिशव्या तयार करण्याचं प्रशिक्षण घेतलं.
Kolhapur आतील दलित मित्र बापूसाहेब पाटील ग्रंथालय संचलित निसर्गमित्र परिवाराच्या वतीनं हणबरवाडीतील अंध युवक मंच वसतिगृहातील मुलांसाठी सकस चारा निर्मिती कार्यशाळा घेण्यात आली. जागतिक वसुंधरा दिन आणि आंतरराष्ट्रीय दुधाळ जनावर संवर्धन वर्षानिमित्त अंध विद्यार्थ्यांना चारा पीक बीजारोपण आणि कागदी पिशव्या निर्मिती प्रशिक्षण देण्यात आलं. या कार्यशाळेत सकस चारा निर्मितीसाठी अंध विद्यार्थी विद्यार्थिनींनी लसूण, गवत, हादगा, मका, तुती अशा वनस्पतींच्या सुमारे 200 बियांचं रोपण केलं. तर प्लास्टिक पिशव्यांचा वापर कमी व्हावा म्हणून कागदी पिशव्या तयार करण्याचं प्रशिक्षण घेतलं. पृथ्वीवरील पर्यावरण समस्या आणि त्यावरील उपाय याविषयी अनिल चौगुले यांनी माहिती देऊन चारा निर्माण करणाऱ्या वनस्पतींचं बीजारोपण अंध विद्यार्थ्यांकडून करून घेतलं. तर पराग केमकर यांनी कागदी पिशव्या बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. प्राध्यापिका जयश्री भोसले यांनी अंध मुलांच्या दैनंदिन आरोग्य उपचारासाठी 10,000 रुपयांची ठेव पावती देणगी रूपात दिली. कार्यक्रमाला संजय धेंगे, राणीता चौगुले, आशा चौगुले, संदीप पाटील, रंगराव पाटील, खंडेराव जाधव, भरत चौगुले यांच्यासह अंध विद्यार्थी उपस्थित होते.